Nagpanchamichi kahani. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस होता. कोणी आपल्या आजोळी, कोणी पणजोळी, कोणी माहेरी अशा सुना गेल्या. सर्वात धाकटी सून होती. तिला माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा जरा खिन्न झाली. मनात सर्व संबंधी माझा नागोबा देव आहे समजून नागोबा देव मला माहेरहून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेषनागास तिची दया आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्याकरता ब्राह्मण विचारात पडला. हा इतक्या दिवस कुठे लपून राहिला होता, आत्ताच कोठून आला असं मुलीला विचारलं. तिनंही माझा मामा आहे असं सांगितलं. ब्राह्मणाने तिची रवानगी केली. त्या वेषधारी नागानं तिला वारुळात नेलं. सर्व हकीकत सांगितली. फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली, हिला कोणी चावू नका. दिवशी नागीण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ती मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागीण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, मी तिला लवकरच सासरी पोचवू. पुढे ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईबापापाशी चौकशी केली. आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्याला फार राग आला. हिचा सूड घ्यायचा म्हणून नागाची पिल्लं तिच्या घरी आली. तिने पाटावर, भिंतीवर नागाची चित्रं काढली होती. त्याची पूजा केली. जवळ जवळ लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती. सरतेशेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जय नागोबा देवा, जिथं माझा भाऊ लांडोबा गुंडोबा असतील त्यांना खुशाल ठेव, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार त्यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्याच पहाटे एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.